याकरता आमच्याकडे जवळपास 922 लोकांचे पात्रता यादी आलेली आहे. मुलाखतीस पात्र असलेल्या लोकांचा आपण 15 ते 19 या दरम्यान त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही चार टप्पे केलेले आहेत. पहिल्या टप्प्यात आज 15 ऑक्टोबर 2025 रोजी पहिला टप्पा 7 वाजता जो बोलवलेला आहे ते 52 लोकांचा आहे. त्याच्यानंतर 50-50 लोकांचे आपण टप्पे केलेले आहेत आणि दररोजसुद्धा असंच 7 वाजता, 9 वाजता, 11 वाजता आणि 2 वाजता असे चार चार टप्पे दररोजच्या दररोज आम्ही डिवाईड केले आहे. आणि त्याचे जी काही चार्ट आहे आम्ही ते तहसील कार्यालयाच्या बाहेर आणि मीडियामध्ये आम्ही दिलेलं आहे, ग्रुपवर सुद्धा शेअर केलेले आहेत, जेणेकरून उमेदवारांची गैरसोय होणार नाही. परत मी आपल्या सर्व उमेदवारांना शुभेच्छा देतो आणि आपण कुठल्याही गैरप्रकाराला, भूलथापाला किंवा ह्याला बळी पडू नये असं सांगू.
तर आपण पाहू शकतो, हे टेबल क्रमांक 7 आहे आणि पोलीस पाटील भरती प्रक्रियेच्या तोंडी परीक्षेस सुरुवात झालेली आहे. एकूण टेबल क्रमांक 6 आहे, हे पाहू शकता. या बसलेली ही टीम आहे, ही सर्व कागदपत्र तपासली. त्यानंतर टेबल क्रमांक 5 असेल, टेबल क्रमांक 4 असेल, टेबल क्रमांक 3, टेबल क्रमांक 2 आणि सुरुवातीचा टेबल क्रमांक 1 असं एकंदरीत सात टेबल आहेत. सात टेबलच्या माध्यमातून कागदपत्राची तपासणी पाहू शकता. हे आलेले उमेदवार आहेत. उमेदवाराच्या ठिकाणी संबंधित सक्षम अधिकारी संबंधित विद्यार्थ्याकडे असलेले कागदपत्र तपासताना आपण पाहू शकतो. त्याची ही चर्चा करताना त्याचं हे थेट प्रक्षेपण आपण आपल्या SK news Maharashtra या लोकप्रिय यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. आणि या ठिकाणी बसलेले हे बाकीचे पात्र उमेदवार तोंडी परीक्षेसाठी आलेले आहेत. त्या सगळ्यांना आमच्याकडून, आमच्या SK न्यूजच्या माध्यमातून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. लवकरच तुम्ही पोलीस पाटील पदाची परीक्षा होईन, आम्हाला सहकार्य करावे ही अपेक्षा आहे. आणि हा या ठिकाणी 7 वाजल्यापासून कागदपत्र तपासणी सुरुवात झालेली आहे. अंबड तहसीलदार तथा सचिव व उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी यांनी खूप चोख बंदोबस्त केलेला, चोख नियोजन केलेलं आहे आणि यांनी या टीमच्या सात टेबलच्या टीमच्या माध्यमातून एकंदरीत सात टेबल केलेले आहे आणि 50-50चे लॉट केलेले आहे. आज 1 ते 203 असे एकूण 203 पात्र उमेदवार येणार आहेत, त्यांची तोंडी परीक्षा होणार आहे. त्यामध्ये 50-50चा लॉट करण्यात आलेला आहे आणि 50-50चा लॉट हे पहिला लॉट हा 7 वाजता आहे, दुसरा लॉट हा 9 वाजता आहे, त्यानंतर 12 वाजता आणि 2 वाजता असे एकंदरीत चार स्लॅब करण्यात आलेले आहेत, ते पाहू शकतो आपण. आणि हे चार स्लॅबच्या माध्यमातून या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्तही पाहू शकतो आपण. पोलीस तैनात आहेत आणि सर्व बंदोबस्त चोख आहे. आणि या माध्यमातून प्रत्येकाची कागदपत्रे तपासणी झाल्याच्या नंतर आपण पाहू शकता, हे पाहू शकता, आणि यानंतर
तपासणी केल्यानंतर जे पात्र उमेदवार आहेत, त्या पात्र पात्र उमेदवारांची तपासणी सूची घेऊन आपला व्यक्ती तिथं वेटिंग म्हणजे मुलाखत कक्षाच्या बाहेर नेऊन बसवायचं आहे वेटिंगला. ठीक आहे.
तर हे पाहू शकतो, या सभागृहात ही पूर्ण कागदपत्राची तपासणी झाल्याच्या नंतर ठरवून दिलेल्या नियमाप्रमाणे जो पात्र आहे त्यांच्या नियमाप्रमाणे हे उमेदवार तोंडी परीक्षेसाठी अजून एक दुसरी टीम आहे, ज्यामध्ये उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी सर असतील, SDPO Siddheshwar Dhumal sir असतील, अंबड तहसीलदार विजय चव्हाण सर असतील व बाकीचे इतर मंडळी आहेत. त्या मंडळीतून या ठिकाणी याच्या पाठीमागे तो हॉल आहे. आपण नुसता हॉल लांबून दाखवू शकतो, परंतु आपल्याला त्या ठिकाणी जायची परवानगी नाही आहे. परंतु या ठिकाणी अजून एक हॉल आहे. त्या हॉलमध्ये पूर्ण कागदाची तपासणी झाल्याच्या नंतर या हॉलमध्ये तपासणी होणार आहे आणि 50-50चा लॉट करण्यात आलेला आहे. त्याचं हे थेट प्रक्षेपण आपण दाखवत आहोत आपल्या SK news Maharashtra या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. या ठिकाणी आपण सरांच्या परवानगीनुसार आपण हे दाखवत आहोत. या ठिकाणी ही सर्व कर्मचारी मंडळी आपण पाहत आहोत आणि या ठिकाणी आता सध्या मुलाखतीला सुरुवात झालेली आहे, पण हा मुलाखत कक्ष आहे. महसूल व वन विभाग आणि कृषी विभाग, पोलीस पाटील भरती या ठिकाणी हे कर्मचारी आहेत. हे नायब तहसीलदार आहेत. साहेब नमस्कार, सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा आहे. पाहू शकतो आपण. आणि या ठिकाणी असे SDPO Dhumal sir आहेत आणि वंजारी मॅडम पण आहेत, घनसावंगी तहसीलदार. या ठिकाणी त्यांची पात्र उमेदवाराची पूर्ण कागदपत्राची तपासणी झाली तर इथून इथेच तोंडी परीक्षा होणार आहे. त्याचं हे थेट प्रक्षेपण आम्ही आमच्या SK news Maharashtra या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवत आहोत. या ठिकाणी जे आहेत प्रतिनिधी कोणकोणते आहेत आपण ते पाहूया. समाज कल्याण विभागाचे आदिवासी विकास विभाग प्रतिनिधी आहे, त्यानंतर समाज कल्याण विभाग संजय पवार प्रतिनिधी आहेत, सिद्धेश्वर धुमाळ पोलीस उपविभागीय अधिकारी यांचे ते आहेत, सदस्य म्हणून आहेत. तर अध्यक्ष उमाकांत पारधी सर उपविभागीय अधिकारी हे आहेत. सचिव असलेले अंबड तहसीलदार विजय चव्हाण आहेत. दुसरे सचिव असलेले घनसावंगी येथील तहसीलदार पूजा वंजारी मॅडम ह्या आहेत. आपण ते पाहू शकतो. आणि या ठिकाणी परत आपण मूळ ठिकाणी जाऊया, ज्या सभागृहामध्ये विद्यार्थी आलेल्या उमेदवाराची पात्र उमेदवाराची कागदपत्र तपासणी चालू आहे. या ठिकाणी पाहू शकता, ठिकठिकाणी जागोजागी पोलिसाचा बंदोबस्त चोख आहे आणि या ठिकाणी कर्मचारी सगळे उमेदवार आहेत. जोपर्यंत कागदपत्राची पूर्ण तपासणी होत नाही, या ठिकाणी अजून एक दुसरा कर्मचारी आहे, म्हणजे कुठलाही गोंधळ उडू नये, कुठेही काही होऊ नये, त्यामुळे चोख बंदोबस्त आहे. परीक्षा निर्भयपणे वातावरणात होणार आहे.
ह्या चार टप्प्यात होणार आहे. आजच्या जे पात्र उमेदवार आहेत, पोलीस पाटील भरती प्रक्रियेतील पात्र उमेदवार आहेत. तुम्ही कुठून आलात ताई?
मी शिवणगावून आले.
शिवणगावून आलेले. काय नाव आहे तुमचं?
माझं ज्योती सुनील तांबे.
असं आहे का? तुमच्या पहिल्या लॉटमध्ये आहे का? कागदपत्राची तपासणी झाली का?
नाही, आता होणार आहे.
किती क्रमांक, टेबल क्रमांक किती सांगितला तुम्हाला?
टेबल क्रमांक 7.
7वर का? तुम्ही तशी सूचना केली का तुम्ही आल्याची?
सर, यायला उशीर झाला आता.
अच्छा, त्यांना बोलल्यात का तुम्ही?
नाही.
बरं बरं, ठीक आहे. तर त्या शिवणगावून आलेले उमेदवार, महिला उमेदवार आहेत. तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच आपण पोलीस पाटील झाल्यास आम्हाला आवडेल. तसेच सर्वांनाच खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आपण हे पाहू शकतो, थेट प्रक्षेपण टेबल क्रमांक 5 असेल. या ठिकाणी उमेदवाराची कागदाची पडताळणी करताना हे अधिकारी आपण पाहू शकतो, हे अधिकारी कर्मचारी. टेबल क्रमांक 4 आहे. सर, आतापर्यंत किती उमेदवारीची चाचणी झाली? थेटमध्ये सांगत.
2 जणांचे.
आतापर्यंत किती उमेदवारीची हे झाली तुमच्या?
2 जणांचे.
अच्छा, आता 7 टेबल करण्यात आलेले आहे. टेबल वाईज असे तुम्हाला सांगण्यात आलं आहे का 10-10चे लॉट करा, 9-9 तपासा, म्हणजे प्रत्यक्ष अशी जबाबदारी काही देण्यात आलेली आहे का? एकंदरीत 50-50चे लॉट करण्यात आलेले आहेत. 1 ते 203 असे एकूण हे उमेदवाराची तोंडी परीक्षा होणार आहे. तर टेबल 7च्या माध्यमातून तसं काही ठरवून दिलेलं आहे का? तसं काही नाही, नेमकं काय आहे?
ठरवून दिलेलं आहे.
ठरवून दिलेलं आहे का? सर, आपलं नाव काय?
किरण खांडेभराड.
नायब तहसीलदार किरण खांडेभराड, पुरवठा विभाग का?
हो.
धन्यवाद सर. हे पाहू शकतो या ठिकाणी टेबल क्रमांक 1 आहे हा. या ठिकाणी अद्याप तपासणी चालू आहे आणि हे पाहू शकता या ठिकाणी टेबल क्रमांक 1 हे या ठिकाणी आलेले उमेदवार आणि 4 लॉटच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण 4 लॉट म्हणजे टोटल 50-50चे लॉट केलेले आहे. म्हणजे 50-50चे 3 लॉट आहे, तर चौथा लॉट हा 53 लोकांचा असणार आहे. कारण एकंदरीत आजची तोंडी परीक्षा ही पोलीस पाटील भरती प्रक्रियेतील 203 उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळं 7, 9, 7, 9, 11 आणि 2 असे एकंदरीत 4 लॉट्समध्ये ही परीक्षा पार पाडणार आहे. त्याचं हे थेट प्रक्षेपण आपण आपल्या SK news महाराष्ट्राच्या माध्यमातून दाखवत आहोत. त्यासोबत तोंडी परीक्षा घेणाऱ्या विभागाकडे आपण जाऊन आलेलो आहोत आणि त्या माध्यमातून त्या ठिकाणी तोंडी परीक्षेला विभाग लागणारे सक्षम अधिकारी पण आलेले आहेत, बसलेले आहेत. परंतु जोपर्यंत कागदपत्रे आता सुरुवात आहे, जोपर्यंत ही कागदपत्र पूर्णपणे तपासणी होत नाही तोपर्यंत कागदपत्रे पूर्ण तपासणी झाल्याच्यानंतर पात्र उमेदवाराचं त्यांनी ठरवून दिलेल्या नियमाप्रमाणे एक एक जण पाठवण्यात येणार आहे आणि त्याचं हे टीमच्या माध्यमातून सर्वपणे दाखवण्यात येणार आहे.
हे पाहू शकतो टेबल क्रमांक 7 वर या ठिकाणी 3 उमेदवार असून एक चौथा उमेदवार उभा आहे. तर टेबल क्रमांक 6 वर एक उमेदवार दिसतोय, दुसरा उमेदवार आलेला आहे. आणि या ठिकाणी जे ते उमेदवार हे आपल्याला बसलेले दिसतात हे पाहू शकतात. आता ह्या ठिकाणी हे 6 क्रमांक आहे, 6 आणि 7, 6 आणि 7 साठी हा लॉट्स इथं बसलेला असतो. तर टेबल क्रमांक 5 वर हा लॉट्स इथं बसलेले हे उमेदवार आहेत, त्यांची कागदपत्रे तपासणी आहेत. कागदपत्रे आले. तुम्ही कुठून आलात, काय सांगणार?
मी ढाकलगावहून आलो आहे.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव रईस पठाण.
रईस पठाण आहे. बोला बोला, काय ते सांगा.
पोलीस पाटील या पदासाठी मुलाखतीसाठी मी इथे ढाकलगावहून आलेलो आहे आणि चांगलं नियोजन इथं चालू आहे पोलीस पाटील इंटरव्ह्यूचं. प्रशासन बी पूर्णपणे सज्ज आहे.
तुमच्या कागदपत्रे तपासणी झाली का?
माझी अजून कागदपत्रे तपासणी झालेली नाही आहे.
7 ते 9 तुम्हाला वेळ दिलेला आहे.
हो.
जिकडे टीम आहे.
हो.
तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही काय सांगाल?
माझं नाव इम्रान मुन्शी शेख, बोरी या गावातून मी आलेलो आहे. जी 12 तारखेला पोलीस पाटील पदासाठी एक्झाम घेण्यात आली होती, त्यामध्ये मी मुलाखतीस पात्र झाल्यामुळे आज इथं उपस्थित आहे आणि मुलाखतीची प्रक्रिया चालू आहे. अजून माझी कागद पडताळणी झालेली नाही, आता होईल बाकी चालू.
बरं, ह्या कागदपत्रे तुम्ही पात्र झाले, तुम्हाला फक्त पात्र म्हणून आलेले की तुम्हाला गुणांसुद्धा 80 मार्काचे गुण किती पडले हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे?
असं ऑफिशियल वगैरे अशी काही लिस्ट वगैरे लावण्यात आलेली नाही.
फक्त तुम्ही पात्र आहेत एवढं सांगण्यात आले.
ते पण आहे आणि पुन्हा त्यांनी जी आन्सर की प्रसिद्ध केलेली आहे सरांनी, तर त्यानुसार आपल्याला एक आपले गुण माहीत झालेले आहे. प्रत्येक समजा व्यक्तीला आपापले गुण माहीत झालेले आहे.
नाही, मग तुम्हाला किती गुण पडले?
आता
80 पैकी किती गुण पडले तुम्हाला?
अच्छा, तर ते असं फायनल त्यांच्याकडून काही रिझल्ट नाही आला.
नाही, मग त्याचा अर्थ तुम्हाला ते फक्त तुम्ही पात्र झालेले आहेत, गुण तुम्हाला किती मिळाले आहेत ते गुण तिकडं आणि तोंडीचे आणि लेखीचे असं एकंदरीत दोन्ही मिळून गुण जाहीर होऊन त्यानंतर पात्रता फेरी जाहीर होणार आहे.
हो.
धन्यवाद. तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही कुठून आलात?
शिवणगाव, घनसावंगी तालुक्यामधून.
हां, घनसावंगी तालुक्यात शिवणगाव, कारण ही उपविभागीय अधिकारी कार्यालयामार्फतच अंबड आणि घनसावंगी तालुक्यात 173 पोलीस पाटील भरती प्रक्रिया आहे. शिवणगाव झालं. तुमचं काय नाव आहे?
नितीन तौर, नितीन राजूभाऊ.
हां, नितीन तौर का? अच्छा, कागदपत्र तपासणी अजून झालेली नाही आहे.
नाही, अजून झालेली नाही आहे. बाकीच्या आपण लाभार्थी चालू आहे त्या.
अच्छा, सर्व कागदपत्र वगैरे आणली?
हा, डॉक्युमेंट सर्व आले.
हां, धन्यवाद. तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही काही सांगाल का?
नाव श्रीनिवास शशिकांत कुलकर्णी, गाव पराडा. पोलीस पाटील भरती प्रक्रियेत <clears throat> म्हणजे एकदम सुव्यवस्थेने सगळे काम चालू आहेत. लेखी परीक्षेमध्ये चांगला प्रतिसाद मिळाला. उत्तर तालिका त्यांनी दाखल केल्याप्रमाणे मला एक 50 मार्कपर्यंत मार्क पडतील अशी अपेक्षा आहे आणि आता तोंडी चालू आहे.
म्हणजे तुम्हाला अपेक्षा आहे की तुम्ही गावचे पोलीस पाटील होणार?
नक्कीच.
धन्यवाद. तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही कुठून आलाय?
मुळेगाव.
बोला बोला बोला, तुमचं नाव सांगा.
माझं नाव इशरत रिजवान फारुकी. मी मुळेगाववरून आले पोलीस पाटील इंटरव्ह्यूसाठी.
सगळ्यांनी 5 मिनिटं लक्ष द्या सगळ्यांनी.
सध्या डॉक्युमेंट्स चेक करायचे, मग त्याच्यानंतर बघू आता काय होतं तर.
आपले.
तोंडी परीक्षा 20 मार्काची आहे. पलीकडचे जोपर्यंत तुमचे कागदपत्र तपासणी होणार नाही परिपूर्ण, त्यानंतरच तुम्हाला तिकडे सोडण्यात येणार आहे.
तुम्हाला जे स्क्रुटिनी शीट दिली आहे त्याप्रमाणे ओरिजिनल कागदपत्र तुम्हाला बघायचे आहे आणि त्याच्या साक्षांकित प्रतीच्या दोन प्रती घ्यायच्या आहे.
धन्यवाद, तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. कुठून आलात तुम्ही?
एक प्रती तुमच्याकडे ठेवायची आहे आणि
मी खडकावाडी.
तुमचं नाव सांगा, कुठून आलात, काय आलात ते सांगा.
जेव्हा तुम्ही एक प्रत स्क्रुटिनी शीट लावून ती आमच्याकडे पाठवायची आहे पॅनलकडे.
माझं नाव सानिया शेख नाझीर आहे. मी खडकावाडी घनसावंगीतून आलेले आहे. मी कागदपत्र पडताळणीसाठी इथं बसलेले आहे.
म्हणजे तो आपण रँडमली ज्यांचं त्यांचं तपास करतोय
धन्यवाद, तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही काय सांगाल?
माझं नाव अरबाज अन्सर काजी आहे.
तर त्या पद्धतीने आता इंटरव्ह्यू आपले सुरू होणार आहे.
मी धाकलगावचा आहे आणि फार पारदर्शकपणे स्वतंत्र टेबल लावण्यात आलेले आहे आणि सगळ्या पूर्ण एकदम तंतोतंत कागदपत्र पडताळणी खूप जोरात चालू आहे आणि प्रशासनाने याची संपूर्ण तयारी खूप चांगल्या पद्धतीने केली, हे बघून थोडं चांगलं वाटलं.
सगळ्यांना सूचना आहे, आपण त्या पद्धतीने सगळ्यांनी त्या सूचनांचं पालन केलं करायचं आहे. EWS च्या बाबतीत सगळ्यांना क्लिअर आहे का? कोणाला काय अडचण?
नाही, कारण ह्या 7 टेबलच्या माध्यमातून हे टेबल तुम्हाला या खुर्च्या दिसतात, बॉक्स box टाईपमध्ये ज्या खुर्च्या दिसतात, म्हणजे प्रत्येकाला टेबल आणि हे विभागून दिलं.
EWS आणि SEBC आपली वयायादीमध्ये 30 सप्टेंबर ही अर्हता दिनांक आहे.
तुम्ही त्या टेबल एकंदरीत तुमचा 50चा लॉट पहिला असणार आहे.
30 सप्टेंबर 2025 ही आपली अर्हता दिनांक आहे.
50 एकूण टोटल आज तोंडी परीक्षा देणारे विद्यार्थी 1 ते 203 म्हणजे असे 4 लॉट आहेत, म्हणजे 203 विद्यार्थी देणार आहेत.
त्या अर्हता दिनांकाला त्याचं वयाची ओळख पाहिजे 25 ते 45.
50-50चे 3 लॉट होणार आहे, तर चौथा लॉट हा 53चा होणार आहे.
30 सप्टेंबर 2025 आणि त्याचे जे सगळे कागदपत्रे ते पण 30 सप्टेंबर 2025च्या आतलेच पाहिजे.
तुम्ही 50च्या लॉटमधले आहात. तर आता तुमचा टेबल क्रमांक कितीवर तुम्हाला बसवण्यात आहे?
माझा टेबल क्रमांक 3 हा आहे.
त्याचं कास्ट सर्टिफिकेट, त्याचं नॉन क्रिमिलेयर, त्याचं EWS सर्टिफिकेट आपल्या राज्यातच पाहिजे.
3वर आहे. तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही काही सांगाल का?
बस आता अपेक्षा आहे की इंटरव्ह्यूच्या रिझल्टची वाट बघणे.
दिनांक चालला नाही,
नक्कीच चांगलं जाईल ही अपेक्षा आहे.
धन्यवाद, खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
EWS आपलं राज्यातच पाहिजे.
तुम्ही बोला. तुम्ही उमेदवार म्हणून आलेले आहात, पोलीस पाटील पदाच्या भरती प्रक्रियेसाठी आलेले उमेदवार म्हणून आलेले आहेत.
आणि रविवार जो आहे तो तहसीलदारांनी निर्गमित केलेलं प्रमाणपत्र 30 सप्टेंबर
तुम्हाला काय अपेक्षा आहे? गावचे पोलीस पाटील होणार का?
तयारी
मग तुमचं नाव सांगा, कुठून आले सांगा, काय ते सांगा ना.
2025
माझे नाव तडवी पठाण फिरोज खान अन्सर खान आहे.
या पद्धतीने सर्वांनी या सूचनांचं पालन करायचं आहे.
मी सोंदलगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना इथून आलेलो आहे आणि पोलीस पाटील याची तर तयारी करूनच आलेलो आहे.
तुम्हाला सगळ्यांना आता काही शंका आहे कोणाला असेल तर आता विचारून घ्या.
होईल असं मला 100% विश्वास.
खूप खूप साऱ्या शुभेच्छा, धन्यवाद. तुम्ही काय सांगा?
माझं नाव अफरोज पठाण. मी सोंदलगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना येथून आलेलो आहे. तर माझं कसं आहे, प्रिपरेशन ते सगळं झालेलं आहे. एक्झाममध्ये चांगले मार्क आहे. बहुतेक नक्की आम्ही पोलीस पाटील हा अपेक्षा आहे.
सिलेक्शन होईल अपेक्षा आहे. धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही काय सांगाल?
माझं नाव सिराज शेख, राहणार बाणेगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. माझं पण चांगल्यापैकी प्रिपरेशन झालं, मार्क पण चांगले आलेले आहे.
काही हा एक आता सूचना एक रिवाईज करतोय आपण.
आता इंटरव्ह्यू पण असा वाटतं कॉन्फिडन्स चांगला आहे, होईल जाऊ शकतो.
30 सप्टेंबर पर्यंत जरी आपण अर्हता दिनांक असली तरी आपल्याकडे उपस्थित दिनांक
म्हणजे बाणेगावसाठी पोलीस पाटील भरतीसाठी तुम्ही आले. धन्यवाद. बाणेगाव पोलीस पाटील म्हणजे ग्रामपंचायत संयुक्त आहे का सिंगलच आहे?
नाही, ग्रुप ग्रामपंचायत.
आपण 2 दिवस वाढवून दिले होते.
ग्रुप ग्रामपंचायत. दुसरी ग्रामपंचायत, दुसरं गाव कोणतं आहे?
म्हणजे 2 ऑक्टोबर पर्यंत आपण उमेदवारांना अर्ज भरण्याची
चार गाव आहेत, बाणेगाव आहे, निमशेवाडी, सोंदलगाव आणि विठ्ठलनगर. तर सोंदलगावसाठी दुसरं आहे, दोन जागा सुद्धा.
अच्छा, 2 जागा आहेत, 2 पोलीस पाटील होणार आहेत.
शेवटची तारीख होती. म्हणून आपल्याला 2 वाढवून 2 तारखेपर्यंत पण जरी असतील
तुमच्या सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव एजाज शेख.
तरी ऍक्सेप्ट करा.
मी दहीगावतून आलो आहे, घनसावंगी तालुका.
2 ऑक्टोबर पर्यंत अर्हता दिनांक मी सुद्धा पोलीस पाटलासाठी अप्लाय केलं आहे आणि आतापर्यंत जी भरती प्रक्रिया आहे त्यामध्ये एक प्रचंड एक स्ट्रिक्ट भरती ज्याला म्हणतो, MPSC UPSC पेक्षाही TCS पॅटर्नपेक्षाही स्ट्रिक्ट आतापर्यंत दिसतंय सगळं. बघू आता पुढं काय होतं हळूहळू.
मला एक सांगा, तुम्ही प्रशासनातील आता तुम्ही परीक्षा देताय, ही तोंडी परीक्षा होती, लेखी होती, अधिकाऱ्यांना घेतलेली मेहनत आणि त्यांनी दिलेले ट्रीट त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
काही गोष्टीच्या त्रुटी आहेत त्यामध्ये, त्या गोष्टी भरतीनंतर त्यावरती बऱ्याचशा गोष्टी.
काय त्रुटी काय आहे, फायदा चांगल्या गोष्टी काय त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल जेणेकरून पुढच्या वेळेस त्यांना अडचण येणार?
गती गती आहे ज्याची की रात्री उशिरापर्यंत काही त्यांचे परिपत्रक निघतात, त्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये थोडीशी धांदळ होते. जसं आज सकाळी 7चा वेळ दिला होता आणि 7चा वेळ दिल्यामुळं थोडंसं बाहेर गावातून येणारे मुलं त्यांना 2 तास आधी घरून निघावं लागलं, त्यामुळे सकाळी धुकं असल्यामुळे त्यांना प्रवासातही अडचण निर्माण झाल्या. थोडंसं त्यामध्ये 1-2 दिवसाचा अजून वेळ दिला असता तर बरं झालं असतं, पण ठीक आहे, आनंद आहे की प्रक्रिया लवकर पार पडणार आणि लवकर आहे की आम्हाला पद मिळणार आहे.
पण तुमचा येण्या जाण्याचा वेळ मी समजू शकतो, परंतु होणारी परीक्षा ही पारदर्शक आहे त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात की नाही?
लेखी परीक्षा तर पारदर्शक झाली, यामध्ये शंका नाही.
कारण या ठिकाणी कुठलीही राजकीय वशिलेबाजी नाही, कोणाला ठोकताळा नाही, जे काय आहे ते समोर घोडा मैदान सामने असणार आहे आणि पारदर्शकपणे परीक्षा होणं, जे पात्र उमेदवार त्यांनाच न्यायदान मिळणार, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
लेखी आतापर्यंत जी लेखी परीक्षा पारदर्शक झाली यामध्ये मला तीळ मात्र शंका नाही.
तोंडी तशीच होणार आहे यात तुम्ही ते, कारण आम्ही त्या सगळ्याच गोष्टी आम्ही कव्हरेज केलेल्या त्या आधारे आणि तेच अधिकारी आहेत ज्यांना आम्ही चांगल्या प्रकारे ओळखतो.
बाकी अजून अनुभव तोंडीची मी शाश्वती तुम्हाला देऊ शकतो, कारण मी एक्सपिरियन्स घेतला, जॅमर होते, शूज पण आम्हाला अलाव केले नाही, डिजिटल तर सोडा पण नॉर्मल घड्याळसुद्धा आम्हाला परीक्षा केंद्राच्या आतमध्ये घेऊन जायला परवानगी नव्हती, त्यामुळे त्यामध्ये काही अडचण नाही. CCTV होते. आता मुलाखतीला बघूया कशा पद्धतीने मुलाखत कंडक्ट केली जाते.
खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही काय सांगाल का? तुम्ही काय बोलणार का?
माझ्यापेक्षा वडील हे त्यांना विचारा.
तुम्ही काय बोलणार? कुठून आलात आणि काय सांगणार?
मी वडिलासरहून आलोय. लेखी परीक्षा जी कंडक्ट केली त्या प्रकारेच नाही का तोंडी परीक्षा कंडक्ट करावी अशी आम्हाला आशा आहे.
अच्छा, खूप खूप सारे शुभेच्छा. तुम्ही बोलणार का? बोलले. हे पाहू शकता आपण या ठिकाणी हे उमेदवार आहेत आणि ह्या ठिकाणी आपण पाहू शकतो अजूनही कागदपत्राची तपासणी आहे. तर एक कोर कमिटीचे सदस्य असलेले सचिव जे उपविभागीय अधिकारी कार्यालयात अंतर्गत असलेले सचिव क्रमांक 1 अंबड तहसीलदार विजय चव्हाण यांनी काही आलेल्या उमेदवारांना काही सूचना केलेल्या आहे. आपण त्या सूचना स्पीकरच्या माईकच्या माध्यमातून सूचना केलेल्या आहे आणि त्या सूचनेच्या माध्यमातून आपण हे प्रत्येक उमेदवाराला आलेलं आहे आणि त्यांची आता तोंडी परीक्षेला सुरुवात होते आणि एक एक जण तिकडे जात आहे. तर त्याचं हे थेट प्रक्षेपण आपण आता दाखवलेलं आहे आणि यासोबतच आपण खाली पण बाहेर काय ते दाखवूया आणि नंतर आपण आपलं थेट प्रक्षेपण थांबूया. चला तर सर्वांना, सर्व पात्र उमेदवारांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. Best of luck.
धन्यवाद.
या ठिकाणी पाहू शकतो आपण सभागृहाच्या बाहेर सुद्धा पोलीस कर्मचारी बसलेले आहेत, त्यांना सुद्धा काही जबाबदाऱ्या देण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे ते पाहू शकता. ही कागदपत्र तपासणी कक्ष आपण पाहू शकतो. या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जागोजागी पोलीस कर्मचारी बसलेले आहेत. बाजूला हे अजूनही ठिकठिकाणी तिकडेही 3 पोलीस कर्मचारी दिसतात. आता अजून आपण खाली जाणार आहोत आणि त्या माध्यमातून अजून किती उमेदवार आहेत काय म्हणजे ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त चोख आहे. हे पाहू शकता आपण, हे अंबड तहसीलची इमारत आहे आणि या इमारतीच्या माध्यमातून आपण आपल्या SK news महाराष्ट्राच्या माध्यमातून थेट प्रक्षेपण दाखवून परीक्षा कशी पारदर्शक होते हे पाहतोय आपण, दाखवत आहोत. हे उमेदवार आहेत आणि पोलीस कर्मचाऱ्याच्या माध्यमातून प्रत्येकाची तपासणी सिरियल नंबर तपासूनच सोडण्यात येत आहे आणि जोपर्यंत तपासणी मिळत नाही त्या हा नाही तर थोडं थांबूनच आपल्याला जेवणाची सुद्धा व्यवस्था होणार आहे त्याचं. आणि हे उमेदवार आहेत तपासणी करताना आपण पाहू शकतो. या ठिकाणी आपण आता बाहेर उतरत आहोत, तहसीलच्या पहिल्या मजल्यावर जात आहोत. प्रत्येकाची पोलिसांच्या माध्यमातून कटाक्षपणे चौकशी केली जात आहे आणि मुलाखतीस येणाऱ्या पात्र उमेदवाराकडे सभागृहाकडे जाण्याचा मार्ग म्हणजे कोणालाही कोणत्याही गोष्टीची त्रुटी राहू नये. या ठिकाणी आपण पाहू शकतो हा पोलिसांचा बंदोबस्त असलेला बाहेर ते ओपन आले
ज्यांना 9 वाजेचा वेळ दिलेला आहे ते उमेदवार, ज्या उमेदवारांना 9 वाजेचा वेळ दिलेला आहे त्यांनी एका लाईनीत उभं राहायचंय. 9 वाजेचा वेळ दिलेले उमेदवार एका लाईन मध्ये उभं राहायचंय, हॉल तिकीट वरती काढून ठेवायचंय.
हे पाहू शकतात या ठिकाणी आलेले हे पात्र उमेदवार आहेत.
आणि प्रत्येकानं आपला कोणत्या टेबल नंबरवर मुलाखत आहे तिथे चेक करून घ्यायचं एकदा.
प्रत्येकाला उमेदवार करण्यात आलेले, प्रत्येकाने आपला हॉल तिकीट काढायचा आहे. तर ज्याचा हॉल तिकीट नंबर काढण्यात आलेला आहे त्यांनी त्या बाजूला एक सूची लटकवण्यात आलेली आहे. सूचीमध्ये एकूण वरच्या सभागृहामध्ये 7 टेबल असून 7 टेबलमध्ये आपला नंबर कोण्या टेबलवर आहे पाहू शकतो आपण. या त्या ठिकाणी टेबल क्रमांक तुम्ही तुमचा बघून लॉट 7 ते 9 दरम्यान आहे.
ज्या उमेदवाराला 9 वाजेचा वेळ दिलेला आहे त्यांनी ते येऊन
तर दुसऱ्याची कागदपत्र तपासणी आहे. हा 50 एकंदरीत 1 ते 203 असे एकंदरीत 4 लॉटच्या माध्यमातून होणार आहे आणि त्यासाठी हे सर्व आलेले पात्र उमेदवार आहेत जे की लेखी तोंडी आणि लेखी याच्यामध्ये जास्तीत जास्त गुण ज्याला मिळणार आहे. समजा की फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं की भालगाव या ठिकाणी 5 जण पात्र आहेत, पण 5 जणांनी पोलीस पाटील होतील असं नाही. त्यासाठी 5 जणांपैकी टॉपर जे दोघं असतील, त्या दोघांपैकी संधी दिली जाणार आहे. त्या टॉपरलाही ती त्याचाही परीक्षा होणार आहे. तर यामध्ये अजून एक दुसरी एक अशी संधी आहे की जर एखादा जुना जुन्या त्यांच्या घरामध्ये कुटुंबामध्ये जे आता नवीन तरुण आता पोलीस पाटील भरतीसाठी पण ते रिक्त पद झाले, परंतु घरामध्ये पूर्वीचे पोलीस पाटील पद रिक्त होतं 20 वर्षापूर्वी, 50 वर्षापूर्वी, त्या ठिकाणी सुद्धा त्यांना सुद्धा संधी देणार जाणार असल्याचे अधिकाऱ्याच्या बोलण्यातून आम्हाला जाणवलेलं आहे. त्यांना सुद्धा एक ही सुवर्ण संधी आहे. तर सर्वांना खूप खूप साऱ्या आणि पाहू शकता या यादी आणि आलेले सर्व उमेदवार आहेत. तुम्ही कुठून आलात?
पांगरखेडा.
हां, पांगरखेडाहून का?
पांगरखेडा.
किती नंबर कोणत्या लॉटला आहे तुमचं? 2 नंबरला का 3 नंबर?
नाही, माझं नाही, आमची इथं ST जागा सुटली होती, त्यात एक फॉर्म भरला, त्याचं नाव बी नाही गावाचं, म्हणजे याचा अर्थ ते फेल झाला बहुतेक.
असं आहे का बहुतेक. आणि तुम्ही कशाला आले मग?
नाही, आमच्या मित्रासोबत आलो.
आम्ही तर सोबत आले का? म्हणजे तुमचं काहीच माहीत आहे का?
नाही, माहित नाही, ते लांबून आले ना ते.
तुमचं काय नाव आहे?
दिनेश पगड.
असं का? तुम्ही याच्या संघ आले का?
नाही, आमच्या घरच्यांच्या बाहेर.
असं घरच्या माणसाला घेऊन आले का? तुम्ही सगळे संघ आले?
हो, हे आमच्या मामा.
असं मामाचा मुलगा आहे म्हणजे नाचलं गे मग. अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे आमची फिरकी घेतात आहे का नाही? चला जाऊ द्या, काय हरकत नाही. चला जाऊ द्या, विनोदाचा भाग सोडा. तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. दादा, तुम्ही कोणाला आले सोबत? तर कोणी सोबत आहे का तुम्ही स्वतः परीक्षा उमेदवार आहेत?
नाही नाही नाही, पोलीस त्याच्या सोबत आहे.
हां, असं आहे का? कोण आहे तुमचं?
कोण नाही, नातेवाईक आपलं ओळखी.
तर तुमचे नातेवाईक आहे का, मुलगा आहे का मुलगी कोण आहे?
नाही नाही नाही, कोण नाही, आपलं ओळखीचा आहे म्हणजे आमच्या गावचा आहे म्हणून.
अच्छा अच्छा, तुम्ही त्याला सोबत घेऊन आलेले. तुमचं काय नाव आहे?
कांबळे.
कांबळे आहेत का? वा वा वा, छान छान. ही यादी पाहू शकतो आपण. या ठिकाणी टोटल प्रवेश यादी नंबर जे आहे, या ठिकाणी जे नंबर आलेले आहे म्हणजे हे टोटली पात्र उमेदवार आहेत आणि ज्यांचे नंबर आलेले नाही ते अपात्र उमेदवार आहे. त्या अर्थात त्यांचा काही विषयच नाही, पण तरी पण आपण थोडंसं खुलासा केलेला बरा की बाकीच्याला म्हणजे गोंधळ उरता कामा नये. या ठिकाणी हे दुसरी यादी पाहण्यात आलेली आहे आणि अजून एक दुसरी यादी दिसते की या ठिकाणी हा यादी दिसते. त्या या ठिकाणी एकंदरीत 200चा लॉट जरी असला तर 50-50मध्ये होणार आहे आणि यामध्ये 7 टेबलचे क्रमांक एक टेबलमध्ये जे ज्यांचे नंबर रोल नंबर देण्यात आलेले आहे त्या रोल नंबरप्रमाणे त्याने प्रत्येक उमेदवाराने आपलं आपलं रोल नंबर चेक करायचा आहे आणि त्यानंतर त्या टेबलच्या पुढे जाऊन बसायचं आहे. बंदोबस्त पाहता आता परीक्षेत तोंडी परीक्षा एकच होणार आहे. टोटल ते 2 वाजेपर्यंत चालणार आहे. वेगवेगळ्या मातून पहिला लॉट हा असणार आहे, दुसरा लॉट हा 50चा असणार आहे. पहिला लॉट 7 ते 9, दुसरा लॉट 9 ते 11, तिसरा लॉट 11 ते 1 आणि 2 ते परत 2 असे 4 लॉटच्या माध्यमातून परीक्षा होणार आहे. एकंदरीत आजच्या मुलाखती म्हणजे तोंडी परीक्षाचे साठी टीम जी असणार आहेत उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी सर असणार आहेत, सचिव अंबड तहसीलदार विजय चव्हाण, सचिव दुसरे सचिव घनसावंगी तहसीलदार वंजारी मॅडम असणार आहेत. तर त्यानंतर अजून SDPO Siddheshwar Dhumal sir राहणार आहेत. त्यानंतर बाकीचे विविध विभागाचे कर्मचारी या ठिकाणी तोंडी परीक्षेला प्रश्न विचारत राहणार आहेत. तर सर्व उमेदवारांना सर्वप्रथम खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही कुठून आलात ताई?
आरगाडे गावात.
काय नाव आहे तुमचं?
राधिका शाखा.
अच्छा, काय वाटतंय आज, कसं होईल, काय वाटतंय?
काही नाही, प्रयत्न तर केले.
नक्कीच नक्कीच यश येईल तुम्हाला. खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही काय बोलणार का? कुठून आलात?
आरगडे गाव.
आरगडे गावाहून आलात का? तुम्ही परीक्षकच आहात का?
हो.
अं? काय नाव आहे तुमचं? अच्छा, तयारी झाली?
हो, केली.
छान छान छान, best of luck.
Thank you.
तुम्ही कुठून आलात?
बक्षाची
बक्षाच्या वाडीहून आलात का? काय नाव आहे तुमचं?
ठोकळ ठोकळ.
ठोकळा आहेत का?
हो.
पूर्ण नाव सांगा की उमेदवार आहात, भावी पोलीस पाटील आहात, पूर्ण नाव सांगा. जर आता जर शॉर्टकटचा अवलंब केला तर पोलीस पाटील झाल्यावर काय करणार तुम्ही?
सांगतो ना, निलेश पंढरनाथ ठोकळ.
अच्छा, काय अपेक्षा काय आहे? पेपर कसा होता? तोंडी परीक्षा का लेखी कसा होता?
पेपर बी चांगला होता.
हां,
पेपर बी चांगला होता, इंटरव्ह्यू बी चांगला जाईल.
बेस्ट ऑफ लक, तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हे होते ठोकळबंधू होते, उमेदवार आहेत. नक्कीच त्यांच्या चेहऱ्यावरचा हावभाव पाहता ते खूपच प्रसन्न मुद्रेत दिसतात आणि त्यांना खूप आत्मविश्वास आहे. नक्कीच त्यांनी तयारी केलेली असावी आणि ते नक्कीच त्यांच्या प्रयत्नाला यश यावं. आमच्या SK news महाराष्ट्राच्या वतीनं त्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. तुम्ही कुठून आलात? आरगडे गव्हाण. कसं काही धर्मपत्नीचं कसं की आहे तर एका संसाराच्या गाडीत दोन चाक आहे, चाक आहे, ते एक चाक गावाचा जर गाडा हाकलता तुम्ही नक्कीच मदत केली पाहिजे, कारण सध्या महिलेला सुद्धा 50% आरक्षण आहे. खूप खूप तुमच्या वतीनं ताईंना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही कुठून आले दादा?
आरगडे गावात.
आरगडे गावात. तुमचे घरचेच आहेत का? मिसेस आहेत का तुमचं? वा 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 वा, तिघे तिन्ही दोस्त आणि तिघाच्या मिसेस, पण तीन पैकी एकाला संधी मिळणार नाही. असू द्या, काय हरकत नाही. प्रयत्न करता वाळूचे ते आहे, प्रचलित म्हण आहे. जास्तीत जास्त मार्क घेतील आणि तोंडी आणि लेखीमध्ये जो जास्तीत जास्त मार्क घेतल्याच्या नंतर न्याय निवाडा होणारे, गावचे पोलीस पाटील होणारे आणि महिला होणारे. त्यासाठी तुम्हाला तिघांनाही खूप खूप सारे शुभेच्छा.
धन्यवाद.